इथे 5 नारळ मिळाले बरं. बघा पिशवी एक घे. 5 नारळ.
कडक कडक अमृत अमृत.
गेला कुठला तरी गेलाय.
म्हात्रे काका आज सकाळी अमृतच पिऊन आले दिसतात. त्यांना
हे चार माणसं गेल्या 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 गेल्या.
काहीतरी ताकद त्यांच्याकडे जडली.
गेला का नारळ जमा
परत इथल्या खात्यात एक नारळ झाला. 21-21 मिळाल्यानंतर पुढची घोडदौड सुरू.
पाठीशी भक्कमपणे उभा राहायला पाहिजे असे मी दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो आणि पुन्हा एकदा.
बरोबर त्याच्या ह्याच्यावरच मारणार तो नाच जाणार तो गेला.
तो बघ गेला फुटला, हे जिंकलाय भरपूर वेळानंतर.
व्यक्तीने कोकणची रूढी परंपरा आणि विविध सामाजिक उपक्रम पंचकोशीत संपूर्ण कोकणात पोचवले असो टॅगलाईन असलेलो गावचो माणूस यांचं मी अखिल कोकण विकास महासंघाकडून हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय तुमचा आवडतो चॅनल गावचो माणूस. आज मित्रांनो नारळी पौर्णिमा आणि डोंबिवलीमध्ये नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ फोडायची स्पर्धा लावतात आणि तिथे आम्ही आता निघालो आहे. तेव्हा तुम्ही ना पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार. कारण हातावर हात मारून म्हणजे हातामध्ये घेऊन नारळ फोडला तर तो नक्की बघा. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
उद्या चालू होईल 6 ते रात्री 10. सर्व इथल्या स्थानिकांना तसंच कोकणवासियांना आणि सर्व रणांगणात उतरतात आणि नारळ लढवण्यासाठी आमचा हा तरुण मावळा म्हणायला हरकत नाही. या वयातही नेहमी तत्पर लढण्यासाठी आणि नारळ घेत रणांगणात उतरतायत. इथले वरिष्ठ कामासाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या विविध उपक्रमांसाठी नेहमी तत्पर असता अखिल कोकण विकास महासंघ सोबत नेहमीच आमची सर्व मंडळी कोकणवासियांसाठी विविध कला योजना, कौशल्य योजना, कर्ज योजना हाही आमचा वसा आहे. कारण नुसतं मीडियाला प्रसिद्ध गावचो माणूस नक्कीच या चॅनलला लाईक करा, कारण या व्यक्तीने कोकणची रूढी परंपरा आणि विविध सामाजिक उपक्रम पंचकोशीत संपूर्ण कोकणात पोचवले असो टॅगलाईन असलेलो गावचो माणूस यांचं मी अखिल कोकण विकास महासंघाकडून हार्दिक स्वागत करतो. त्यांनी या कोकणच्या रूढी परंपरा आमच्या या सर्व उपक्रमाला यूट्यूब चॅनल तथा इंस्टाग्राम व इतर त्यांच्या पेजेसवर सबकोल्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि संपर्कात राहणार आहेत. आपल्याला ज्या काही सेवा लागतील, आपल्याला जे काही विविध उपक्रम लागतील आपल्या मुलांसाठी मोफत शिक्षण. नारळ लढवत आहेत. हा फोडलेला आहे पहिला नारळ ज्युनियर असतात. या सर्वांच्या बरोबर आज हा महासंघ साधारणतः 36,000हून अधिक सदस्य असलेला बलाढ्य असा महासंघ तयार झालाय आणि सर्वात मोठी फळी जी उभी केली गेली आहे पालघरपासून, मुंबईपासून ठाणे ते पार सिंधुदुर्गाच्या तळकोकणापर्यंत सर्व उपक्रम महासंघाचे महामेळावे आणि यशस्वी असे बरेच महामेळावे डोंबिवली आणि कल्याण, ठाणे या भागासाठी, मुंबई या भागासाठी केले गेले. या सर्व उपक्रमाबरोबर विविध लोक चळवळी साहेब आहेत, ही सर्व मंडळी कार्यरत असतात. त्यामुळे या सगळ्या दळवळ्याच्या लोकसुविधेच्या गोष्टी असतात या अविरत लोकांनी धडपड करत असतात आणि यामुळे आपल्याला सुखसुविधा मिळतात असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ही सर्व मंडळी आमच्या या लोकसुविधेची पायाभूत अशी बांधणी आहे.
गावचं माणूस. एवढे नारळ फोडलेत बघा किती. एवढे नारळ जिंकले. नारळ बघा, एकट्याने एक एवढी गोणीमध्ये एवढे नारळ जिंकलेले आहेत, फोडलेले सगळे फोडलेले नाही. एवढे माणसं नारळ जिंकलेले आहेत. हे कोणी हे केले?
तुम्ही आमच्या या सगळ्या कार्यक्रमाची
श्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 8 ऑगस्ट 2025 रोजी या कोकण
विनंती करतो की रत्नागिरी इथून आलेल्या आमच्या मनीषा सुर्वे मॅडमला की त्यांनी हे सर्व महिलांचं काम आणि महिलांची चळवळ जी आज त्या नेतृत्व करतायत, महिलांसाठी सक्षमीकरण असो, आपल्या कोकणकरांच्या ज्या घरात असलेल्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी ते कार्यरत आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्याविषयी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
कोण हरले नाही?
गरीब महिलांनाही सक्षम करण्याचं काम आधार इंडियामध्ये करतात.
अरे बाबा, सगळे हरले.
पुन्हा कर्ज योजना आहेत ज्या गव्हर्नमेंटच्या सबसिडीतून जे आहेत ते सर.
5
संपर्क साधता. Thank you. यापुढे मी विनंती करतो गणपती
हे हरलेले आहेत, ते आता नारळाचे पैसे देत आहेत बघा.
तर ते लढत
जे हरतील ते पैसे पैसे देणार, जो हरणार तो पैसे देणार, समजला?
तर बाकीच्यांनी
हे काढले आता आमचं.
200ला 6,
उत्साह
200ला 6,
ह्याच्यातलाच घेतला ना?
या आजच्या या कोकण महासंघाच्या या उपक्रमाला
30 रुपये.
हा तू काढलास ना ह्याच्यातला?
मी शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा अशीच
हो, मी काढला तिकडचा, मी काढला.
परत टाका काय?
लढत.
म्हात्रे काका एका फटक्यासमोरचा नारळ फोडून टाकतात. म्हात्रे काकांची ताकद आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं 24 वयाचे हे दोन्ही खारपट्ट्यावरची माणसं, आमच्या खाडीवरची माणसं आणि आमची कोकणातली समुद्रातली माणसं, ही सगळी खारपट्ट्यावर वाढलेली बळकट माणसं आहेत. आणि यांना एकत्र बघितल्यानंतर एक ताकद, एक हिंमत, एक लढवय्या दिसतो, तो म्हणजे आमचा कोकणचा मावळा.
गप्पी अशी ना मारायची, असं पकडायचं, असं असं मारायचं.
या कोकण पट्टा म्हटला की आम्ही
गेलो.
नाही नाही नाही.
अरे हरलं.
कोकणचा वाघ आहेत सगळे आणि ही सर्व मंडळी
कसा जाईल, कसा जाईल, असं कसं जाईल, जाईल कसं काय? तो गेला गेला आता हा गेलाय.
आवाज येतो कसा कवटी फुटल्या.
नाही बस, तो बसला बरोबर महेश गेला.
नारळ पदाधिकाऱ्यांना विनंती, अजून कोण आहे अडवायला तर म्हात्रे काकांना टप देईल.
गेलाय तो गेलाय.
तर गुरुनाथ कांबळी परत आलेले आहेत.
हे
गुरु ताकदी निसी ओपनर बॅट्समन आणि मागच्या वर्षीचे विजेता गुरुनाथ पहिलाच नारळ म्हात्रे यांच्या खात्यात
अर्जुनने बाजी मारली. आता 3 नारळ सोडले,
शिकवलं तर शिकव.
उतरले. त्या समोर कोणी जबरदस्त म्हात्रे काका वाटलं पाहिजे, कारण तरुणांनी बघा एकदा गुरुनाथ कांबळी मालवणून आलेले आणि ठाण्याचे भूमिपुत्र म्हात्रे काका
4 झाले. गेला गेला, लाल झाला, <laughs>
हा गेला.
आणि म्हात्रे काकाचा नारळ जमा नाही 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 झालेला आहे.
गेला, कोणाचा तरी गेला. ए हा गेला,
म्हात्रे काकांनी उलट गुरुनाथ कांबळे यांचा नारळ जमा केलेला आहे.
नाही गेला, पाणी नाही गेला.
तयार आणि म्हात्रे परत एकदा नारळ जमा.
अरे
4 बॉल 4 विकेट असं मॅच विकेट करतात.
ए किती 5 नारळ मिळाले बरं.
नारळ क्रॉस आहे, विजयी घोडदौड म्हात्रे काका
बघाशे पिशवी एक घे. 5 नारळ मिळाले. अर्जुनने 5 नारळ फोडले, 5 नारळ फोडलेत अर्जुनने.
कांबळी वर्सेस म्हात्रे, मालवणचे गुरुनाथ कांबळी वर्सेस म्हात्रे.
पहिले 5 हरला आणि आता 5 पुन्हा जिंकला.
आणि नारळ वाचलाय वाचलाय, फुटला नाही.
ए त्याचा फोटो काढ.
परत नारळ काय फुटे ना. अरे परत एकदा म्हात्रे काकांच्या खात्यात अजून एक नारळ.
ताकद आहे की नाही?
आणि धुळे आणि परत लढत, भोईर आणि म्हात्रे यांच्यात लढत.
ताकदीने मारत हा घे आता.
म्हात्रे काकांच्या पुढे काय ताकद, कडक कडक अमृत अमृत.
गेला गेला कुठला तरी गेलाय.
म्हात्रे काका आज सकाळी अमृतच पिऊन आले दिसतात. पुन्हा महादेवाचा श्रावण
हे चार माणसं गेल्या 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 गेल्या.
काहीतरी ताकद त्यांच्याकडे जडली आहे.
मजा केला, मजा करू नारळ जमा करायला का नारळ जमा
कोणताही नारळ त्यांना जमा धुळे आणि परब यांच्या खात्यात
आला आला आला
भरून घेऊन जायला त्या.
एक नारळ जमा.
आला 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 असं म्हणत आला आला आलाय
21-21 झाल्यानंतर पुढची घोडदौड सुरू. अर्जुन परब इतके म्हात्रे काकांना नवीन योद्धा, नवीन युवा योद्धा द्यायला तयार. फोडणार. अरे पहिला म्हात्रे काकांचा नारळ जमा झालेला आहे. खात्यात एक नारळ जमा झालेला आहे दिसतोय. आणि आता म्हात्रे काकाचा वार आहे. दुसराही नारळ बाद झालेला आहे म्हात्रे काकांचा.
गेला कुठला तरी गेलाय.
म्हात्रे काका नजर लागली, कोणाची तरी नजर लागली.
ए त्याला त्याला दे.
म्हात्रे काका परत नारळ द्यायला तयार.
रोशन आलाय आता. रोशन बघू रोशन काय करतोय.
आणि हा पुढचा नारळ, एक गाव दोन तुकडे मला खायचो असं.
काय मालवण, काय मालवण, मालवण तो, अरे मालवण तो नारळ त्याका सगळं माहिती कसे फोडूचे असत. अजून एक चीज आता मालवण वर्सेस मालवणच लढत चालू आहे. परत
हरशील विरशील रडशील नंतर.
हा काय मग प्रश्न नाही.
हो ना रे,
नाही नाही किती आपटा म्हणजे त्याका काय कारण फुटाचे नाही, असे बरेचसे गावात असतात.
चला अर्जुनने बाबा एक फोडला.
माका त्रास वाटता आज कोणतरी चोरणार दिसतंय, कारण ज्यांच्या घरी नारळ भात त्यांना मागलेला
हे बघ किती 3 फोडले ना
नारळाच्या वड्या
आम्ही घालवले. आणि यार 3 आमचे.
तांबडी त्यांनी 9 वाजता गेला.
कोल्यांचे जीवा उदार, देव कृपा तू दर्या देवार, नारळ सोरीन तुझे पाण्यानु देता वर्षाचा मान तुलार.
हात जोडून माऊलीला माझे खंडू देवाला,
हात जोडून माऊलीला आणि माझे खंडू देवाला.
नारळी पुनवा जो दर्या पुंजाला.
अरे देवा, एवढे नारळ आम्ही फोडले, अर्जुनने फोडले आणि आम्ही आता घरी चाललोय. नारळ एवढे फोडले आम्ही, आता आम्ही घरी चाललोय. खूप मजा आली. अर्जुनने 25 असतील ना रे? हो, 25 नारळ आम्ही फोडले. आता प्रॉफिटमध्ये आहोत आम्ही, कारण जो नारळ फोडेल, ज्याचे नारळ फुटते त्यांनी पैसे द्यायला पाहिजे असं होतं. मग आम्ही जास्त 25 नारळ फोडले आणि आता आम्ही घरी निघालो. चला, हे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.